माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे हे काल बीड जिल्हा दौऱ्यावर होते. ह्या प्रसंगी ते एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना म्हणाले की बीड जिल्ह्यातील सामाजिक समता जी आहे ती कुठंतरी आता कमी होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण ह्या सामाजिक समतेमुळे आज जातीपातीचं राजकारण देखील खूप मोठ्या प्रमाणावर बीड जिल्ह्यामध्ये होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. इतकंच नाही तर ह्या सामाजिक समता कुठंतरी कमी होत असल्यामुळे ह्याचा देखील परिणाम जो आहे तो पोलिसांना देखील जाणवत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण बीड जिल्ह्यातील पोलिसांना त्यांच्या वर्दीवर जी बॅच आहे त्या बॅचवर देखील त्यांना त्यांचं आडनाव लावता येत नाही, ही खूप मोठी दुर्दैव असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी सांगितलेलं आहे. कारण बीड जिल्ह्यातील जी सामाजिक समता आहे ती टिकवण्यासाठी आता आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करणं तितकंच गरजेचं आहे. कारण बीड जिल्ह्यातील सामाजिक जी समता आहे ती कुठेतरी बिघडली होती मागच्या काळामध्ये, तिला सरळ करण्यासाठी आज आपल्याला सर्वांना एकत्र येऊन ती सरळ करणं खूप महत्त्वाचं असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. बीड जिल्ह्यातील पोलिसांना त्यांचे आडनाव देखील लावता येत नाही, ह्याचबरोबर त्यांच्या वर्दीवर आता त्यांचे नाव असल्याची खंत देखील धनंजय मुंडे यांनी ह्यावेळी व्यक्त केलेली आहे. नेमकं धनंजय मुंडे ह्या कार्यक्रम प्रसंगी काय म्हणाले आहेत तेच आपण पाहूया.
शिक्षण फक्त वंजारी समाजापुरतं नव्हतं, म्हणून माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे. मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी सामाजिक समता उरली नाही. मला तर सांगायला लाज वाटते की या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला सुद्धा स्वतःच आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा. तुम्ही बघा, पोलिसांना बॅचवर आडनाव लावता येत नाही, त्याचं नाव बीडमध्ये आहे. ही प्रथा यासाठी सर्वांनीच, सर्व समाजातील सर्वांनी पुढे येऊन मागं जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे. आपण.